Hi friends, welcome back to Trendy Fashionista.
मोत्याचे कानातले म्हटले की सर्वात आधी डोळ्यासमोर येते ती म्हणजे मोत्याची कुडी. मोत्याची कुडी ही अगदी आपल्याकडे पूर्वपरंपरागत चालत आलेला दागिना आहे. पण बदलत्या फॅशननुसार आता मोत्याच्या इयरिंगचीही fashion बदलताना दिसत आहे. सध्या वेगवेगळ्या डिझाईनमध्ये मोत्याचे कानातले बाजारामध्ये पाहायला मिळतात. तर मैत्रिणींनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण मोत्याच्या कानातल्यांच्या काही मॉडर्न, लेटेस्ट आणि ट्रेंडी असे डिझाईन्स पाहणार आहोत. त्यासाठी व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की बघा. सध्या असे ट्रेंडी डिझाईनचे मोत्याचे कानातले खूपच फॅशनमध्ये आहेत. लाल खडे गुंफलेले मोराच्या डिझाईन्समधील असे मोत्याचे कानातले अधिक आकर्षक आणि मॉडर्न वाटतात. मोती, खडे यांची मस्त गुंफण करून असे फॅन्सी डिझाईन्स बनवले जातात. असे मोत्याचे इयरिंग्स खूपच क्लासी आणि हाय क्लास वाटतात. यामध्ये वेगवेगळे डिझाईन्स आणि पॅटर्न आपल्याला पाहायला मिळतात. असे इयरिंग्स अगदी कोणत्याही आउटफिटसोबत सहज मॅच होतात. कलर स्टोन चेंजेबल असे मोत्याचे कानातले देखील खूपच स्मार्ट दिसतात. असे हँडमेड हँगिंग मोत्याच्या कानातल्याची क्रेज ही तरुण मुलींमध्ये खूपच दिसून येते. मॉडर्न आणि स्टायलिश लुकसाठी तुम्ही अशा प्रकारचे मोत्याचे इयरिंग्स निवडू शकता. या अशा इयरिंग्स तुम्ही 150 ते 200च्या रेंजमध्ये खरेदी करू शकता. अतिशय सुंदर, क्लासी आणि मॉडर्न लुक देणाऱ्या इयरिंग्स आहेत. बऱ्याचशा ऑनलाईन साईट्सवर अशा इयरिंग्स अवेलेबल आहेत. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि असेच व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनेलला सबस्क्राईब करा.